नाशिक शिक्षकांसाठी संदीप गुळवे महाविकास आघाडीकडून उमेदवारी करत आहेत. काँग्रेसचे दिवंगत नेते गोपाळराव गुळवे आणि माझे जिव्हाळ्याचे संबंध होते. आज गोपाळराव हयात नसले तरी संदीप यांनी तोच जिव्हाळा कायम राखलाय. मला खात्री आहे पाचही जिल्ह्यात शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न गुळवे सभागृहात मांडून मार्गी लावतील. ही वाक्य आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांचे. नाशिक विभाग शिक्षक निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून संदीप गोपाळराव गुळवे यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यांच्या प्रचारासाठी sharad pawar स्वतः मैदानात उतरलेत. यातच आता उत्तर महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यात सर्व sharad pawar समर्थक जोमाने कामाला लागल्याचे चित्र गेल्या आठवड्यापासून विभागातील सर्वच तालुक्यात दिसते. महाराष्ट्रातील राजकारणात गेल्या 50 वर्षापासून sharad pawar केंद्रबिंदू ठरले. राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक विभागात पवारांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यातच महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे यांच्यासाठी पवारांच्या समर्थकांनी दिलेली ताकद ही जमेची बाजू ठरणार आहे. संदीप गुळवे यांचे वडील गोपाळराव गुळवे यांचे उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाचे स्थान होते. शिवाय पवार आणि गुळवे यांच्या परिवारात दृढ संबंध राहिले आहेत आणि ते आजही तसेच आहेत. त्यामुळे शिक्षण संस्था आणि शिक्षण नेत्यांची मोट बांधायला sharad pawar स्वतः मैदानात उतरलेत. ही बाब विरोधकांसाठी नक्कीच काळजी वाढवणारी ठरणार आहे.